नमस्कार सर, मी S V agro solution Indapur या कंपनीकडून आपल्याकडे आलेलो आहे.
नमस्कार, बोला सर.
अ, आज आपण अ, काडी वडगाव येथील प्रगतशील शेतकरी अ, बादाडे सर यांच्या शेतात आहोत. बादाडे सर, अ, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव मधुकर रामराव बादाडे, मुक्काम पोस्ट काडीवडगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
हं. बर.
मी आतापर्यंत एस व्ही ॲग्रोचे सर्व प्रॉडक्ट वापरीत आहे, परंतु मला असा अनुभव आला, मी ऊसाचे फुटवे भरपूर दाबले, परंतु पंधरा दहा ते अठरापर्यंत ऊसाचे फुटवे आणि ऊस तयार येतो.
हं. हं. हां.
परंतु आता मला एक अपेक्षा की ह्या ऊसाची साईज वगैरे बनण्यासाठी कंपनीच्या सर्व तज्ज्ञ मंडळी आगर त्यांचे सर्व साहेब लोक यांनी मला मार्गदर्शन करावे, यांच्यासाठी मी त्यांना माझ्या शेतात माझ्या प्लॉटवर बोलवलेलं आहे.
हां. बर. आज आपण अ, फुटवे किती सर इथं एका जागेवर?
आता कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त पंधरा.
कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त पंधरा.
हां,
बस. त्याला एस व्ही ॲग्रोचे दोन फवारण्या, दोन आळवण्या आणि दोन डोस झालेले आहेत.
सर्व सर्व काय केलं एस व्ही ॲग्रोचं.
बरं, आपण पाहतो तो. अं, बाकी आता लोक जे प्रोडक्ट आपण वापरले त्यात तुम्ही समाधानी आहात?
ओके, एकदम समाधानी आहोत आम्ही.
बर. आता किती महिन्याचा प्लॉट आहे?
ऊसाचं हे फक्त आता सहा महिन्याचा प्लॉट आहे.
सहा महिन्यात जवळपास पंधरा कांड्या रोज गेलाय.
हो.
बरं. आज आपण अं, पाऊस चालू आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज दिनांक तीस जून दोन हजार चो पंचवीस, वार सोमवार. आपण आज अं, बघत आहोत मित्रांनो, पूर्ण पाऊस चालू आहे आणि प्लॉटचा जोम एकदम चांगल्या पैकी आहे. वाढ, कांड्यातला अंतर, संख्या व्यवस्थित आहे आणि विशेष म्हणजे प्लॉट आजपर्यंत जेवढा आपण पाहतो तो पूर्ण हिरवागार पाहायला मिळत आहे. बरं बादाडे सर, बाकी इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील एस व्ही ॲग्रोचे जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल?
हा बोला. इतर शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की एस व्ही ॲग्रोचे प्रॉडक्ट जर आपण सुरुवातीपासून त्यांच्या कंपनीचे जे मॅनेजर वगैरे असतील, विभागीय असतील और त्यांचे कर्मचारी असतील, त्यांच्या मार्गदर्शनाने जरी जर जर आपण सर्व काही केलं तर एक नंबर तुमचं पीक येऊ शकतंय.
हम्म. हा. हम्म.
माझा प्लॉट बघा, आता पाऊस चालू असल्यामुळे त्यांना पूर्ण व्हिडिओ घेता आला नाही, पण एक नंबर प्लॉट आहे. त्या प्लॉटला कसलीही प्रकारची अडचण नाही.
बर. शेतकरी मित्रांनो, मी सावता लेंडाळ, एस व्ही ॲग्रो प्रतिनिधी बीड. अं, सर एकदा तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस झिरो पाच तेवीस पस्तीस.
हां. हम्म. ओके, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.